अ, नमस्कार. सर्वप्रथम आज मोठ्या संख्येनं बीड जिल्हा परिषदेमध्ये उपस्थित झालेल्या सर्वच शिक्षक बंधू भगिनींचं मी अ, समन्वय समितीच्या वतीनं आभार मानेल, कारण समन्वय समितीच्या हाकेला ओ देऊन आपण आज मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित राहिलात आणि खऱ्या अर्थानं प्रशासनाच्या वतीनं होणारा अन्याय आज तुमच्या एकजुटीच्या विजयामुळं तो टळलेला आहे. खरं पाहता सत्राच्या अखेरीस आपण आहोत आणि अशावेळी अचानकपणे समायोजनाचा घाट प्रशासनाच्या वतीनं घालण्यात आला होता. कुठंतरी ह्याला हा शिक्षक वर्गावर होणारा अन्याय, येणाऱ्या काळामध्ये असणाऱ्या दहावी बारावीच्या परीक्षा, आपल्या पाल्यांच्या परीक्षा आणि आपल्या शाळेतील विद्यार्थ्यांच्या परीक्षा याच्यामुळं कुठंतरी गोंधळाचं वातावरण त्या ठिकाणी नक्कीच निर्माण झालं असतं. आणि खऱ्या अर्थानं प्रामुख्याने आपल्या सर्व शिक्षक संघटनांची एकच मागणी आहे की मागील अनेक एक ते दीड वर्षापासून जे काही आपल्या जिल्हा परिषदेमध्ये रखडलेले प्रमोशन्स आहेत, पदोन्नती आहेत, त्या अगोदर जर झाल्या तर नक्कीच सर्वसामान्य शिक्षकांवर कोणताच अन्याय त्या ठिकाणी होणार नाही. कारण प्रमोशन झाल्यानंतर खाली सहशिक्षकांची अनेक पदं बीड तालुक्यात नव्हे तर सबंध अकराही तालुक्यात त्या ठिकाणी निर्माण होणार आहेत. म्हणजे यानुसार कोणत्याही शिक्षकांवर तालुक्याच्या बाहेर जाण्याची वेळ त्या ठिकाणी येणार नाही. आपल्या घरदार सोडून, आपला कुटुंब सोडून अनेक शिक्षकांना आज जर समायोजन जर झालं असतं उद्याच्या तारखेमध्ये तर नक्कीच त्यांना आपल्या घरदार सोडून किंवा कुटुंब सोडून त्यांना इतर तालुक्यामध्ये जावं लागलं असतं. आणि बीड जिल्ह्याची अशी परिस्थिती सध्या आहे की जर पदोन्नती जर केल्या नाही तर अनेक शिक्षकांना अतिरिक्त राहावं लागलं असतं, परिणामी त्यांचा पगार देखील त्या ठिकाणी निघाला नसता. मग अशावेळी त्या कुटुंबावर उपासमारीची वेळ त्या ठिकाणी नक्कीच आली असती. म्हणून इथून पुढं समन्वय समितीच्या सगळ्यांच्या सदस्यांच्या म्हणण्यानुसार लवकरात लवकर पुन्हा या लढा तीव्र स्वरूपात करून कशा पद्धतीनं प्रमोशन अगोदर होतील, पदोन्नती अगोदर कशा पद्धतीने होतील याकडे देखील आम्ही सर्व समन्वयक या ठिकाणी लक्ष घालणार आहोत. आणि पदोन्नती झाल्यानंतर पुन्हा सर्वांचं समायोजन यथोचित त्या ठिकाणी होईल याकडे आम्ही सर्व काळजीनं त्या ठिकाणी लक्ष देणार आहोत. तर सर्व ज्या शिक्षक बंधू भगिनी मोठ्या संख्येने आज उपस्थित राहिले त्यांच्या अगदी मनापासून या ठिकाणी मी आभार मानेल. आणि पुन्हाही जेव्हाही वेळ येईल तेव्हा याही संख्येपेक्षा दुप्पट संख्येनं आपण उपस्थित राहून प्रशासनावर आपल्याला ज्या पद्धतीनं आपला जो काही खरा लढा आहे किंवा आपल्याला कोणत्या शिक्षकांवर अन्याय होऊ द्यायचा नाही तो लढा आपल्याला या ठिकाणी उभा राहावा लागेल. आणि जिल्हा प्रशासनाला देखील मी आश्वस्त करेल की ही जी काही सर्व शिक्षक मंडळी आहे ही अत्यंत प्रामाणिकपणे त्यांच्या वाडी वस्त्या तांड्यावर आणि आपापल्या गावामध्ये प्रामाणिकपणे सेवा बजावणारी ही प्रामाणिक शिक्षक मंडळी आहे. नक्कीच आपण देखील या सर्व शिक्षकांच्या बाजूनं खंबीरपणे उभं राहून त्यांना आपल्या सेवेमध्ये कसल्याही प्रकारे अशा अतिरिक्त ताण येऊन त्यांच्या सेवेवर ज्ञानदानावर परिणाम होता कामा नये असं कोणतंही आपण वेगळी पावलं यानंतर उचलता कामा नये असं देखील माझी विनंती जी बीड जिल्हा प्रशासनाला त्या ठिकाणी राहील. मी आदरणीय जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आदरणीय आदित्यजी जीवने साहेब, माध्यमिक शिक्षण अधिकारी सन्माननीय भगवानरावजी फुलारी साहेब, उपमुख्य कार्यकारी आदरणीय काकडे साहेब यांचा देखील मनपूर्वक आभार मानेन. ज्यांनी ज्यांनी या कामाला आम्हाला सहकार्य केलं त्या सर्वांचा अगदी मनपूर्वक हार्दिक त्या ठिकाणी मी आभार मानतो.
बीड जिल्हा परिषदेने अतिरिक्त शिक्षक समायोजनाचा जो अवेळी घाट घातला होता त्याविषयी सर्व शिक्षक संघटना समन्वय समिती, कास्ट्राईब कर्मचारी कल्याण महासंघ आणि अतिरिक्त शिक्षक शिक्षिका बंधू भगिनी या सर्वांनी एकत्रित येऊन या समायोजन प्रक्रियेला कडाडून विरोध केला. आज शिष्टमंडळाने माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी जीवणे साहेब यांची भेट घेतली, शिक्षणाधिकारी भगवान फुलारी साहेब यांची भेट घेतली आणि शिक्षकांचं या प्रक्रियेला कशा प्रकारचा विरोध आहे, शासन निर्णयानुसार, ग्रामविकास मंत्रालयाच्या निर्णयानुसार शिक्षक समायोजनाची प्रक्रिया ही नोव्हेंबर अखेरपर्यंत राबवली पाहिजे. अवेळी शिक्षक समायोजन प्रक्रिया राबवल्याने शिक्षकावर मोठ्या प्रमाणात अन्याय होण्याची शक्यता होती, शिक्षक अनेक अतिरिक्त राहण्याची शक्यता होती. त्यामुळं हा लढा उभारला गेला आणि या लढ्याला काही प्रमाणामध्ये आपल्याला यश या ठिकाणी मिळालं आहे. आज ही प्रक्रिया शिक्षण अधिकाऱ्यांनी पत्र काढून स्थगित तूर्त स्थगित केली असल्याची माहिती आपल्याला दिलेली आहे. मात्र आता हे यश हे आपलं अर्ध यश आहे, आपल्याला इथं थांबून चालणार नाही. शिक्षक संघटना समन्वय समितीच्या मार्फत आपल्याला पदोन्नत्याची प्रक्रिया जी आहे, मुख्याध्यापक, केंद्रप्रमुख, प्राथमिक पदवीधर यांच्या पदोन्नत्या ह्या तात्काळ झाल्या पाहिजेत, यासाठीही आपल्याला एकत्रितपणे असा पाठपुरावा करावा लागेल. माननीय पालकमंत्री अजितदादा पवार हेही उद्या बीड जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहेत, त्यांनाही आपल्याला एकत्रित या स्वरूपाचं निवेदन द्यायचं आहे. या कामामध्ये बीडचे आमदार माननीय संदीप भैया क्षीरसागर यांचाही मोठा पाठपुरावा झाला आणि त्यामुळे आपल्याला हे यश प्राप्त झालेलं आहे. त्यांनाही आपल्याला भेटावं लागेल. जिल्ह्यातील सर्व आमदार महोदयांची आपण भेट घेणार आहोत आणि पदोन्नतीची जी प्रक्रिया आहे बीड जिल्हा परिषदेमध्ये रखडलेली ती तात्काळ पंधरा दिवसाच्या आत राबवण्याच्या अनुषंगाने पाठपुरावा आपल्या सर्वांना करायचा आहे. या कामी आपल्या सर्वांचं सहकार्य असंच आजच्यासारखं राहावं म्हणजे आपल्याला यश टप्प्यात आणता येईल, अशा प्रकारची भूमिका सर्व शिक्षक संघटना समन्वय समितीच्या वतीने घेण्यात येत आहे.
बीड जिल्हा परिषदेमध्ये जे अतिरिक्त शिक्षकांचं समायोजन होणार होतं ते आजचं मरण हे उद्यावर ढकललेलं आहे. पण निश्चितच जर समायोजन आज झालं असतं तर अत्यंत गोंधळाची परिस्थिती निर्माण झाली होती. एकतर शिक्षकांची पदं नाही आहेत, पदोन्नत्या रखडलेल्या आहेत आणि विद्यार्थ्यांच्या परीक्षा आहेत, आपल्या पाल्यांच्या शिक्षकांच्या पाल्यांच्या परीक्षा आहेत. अत्यंत गोंधळाची अशी परिस्थिती होती आणि प्रशासनानं हा निर्णय कोणाच्या दबावामध्ये कसा घेतला हे काय आपल्याला आता सांगता येणार नाही. परंतु आज जे यश आपल्याला मिळालेलं आहे ते यशाचं खऱ्या खरं जर त्याच्या पा त्या यशाचं जर कारण असेल तर ती आपली एकजूट आहे. विशेषतः महिला शिक्षिका हे आपल्या शाळा वगैरे सगळ्या गोष्टी घरदार सोडून या आंदोलनामध्ये उतरल्या. शिक्षक सगळे हजर राहिले आणि निकरानं हे सगळे एकत्रित येऊन ती एकीची ताकद दाखवून दिली. यावेळेस या महिला शिक्षकांचं, त्याचप्रमाणे सर्व श- शिक्षक संघटना समन्वय समितीचं सगळ्यांचं आभार आणि अभिनंदन करावं तेवढं कमी आहे. त्याचप्रमाणे एवढ्या कमी वेळेमध्ये बीड विधानसभेचे आमदार माननीय संदीपभैया क्षीरसागर तातडीनं त्यांनी या विषयाची दखल घेतली आणि धावून आले, पत्र दिलं आणि ह्या कारवाईमध्ये त्यांनी स्टे मिळवण्यासाठी प्रशासनाला त्यांनी आदेशित केलं. ते खूप महत्त्वाचं आपल्याला मदत झालेली आहे. त्यांचेही सर्व शिक्षक संघटना समन्वय समितीच्या वतीनं मी आभार मानतो. त्याचप्रमाणे आपल्या सगळ्या संघटनांच्या निवेदनाची दखल माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी आदित्य जीवने साहेब, शिक्षणाधिकारी फुलारी साहेब आणि उपमुख्य कार्यकारी अधिकारी प्रदीपजी काकडे साहेब यांचेसुद्धा सर्व शिक्षक संघटनांच्या वतीनं आम्ही आभार मानतो. आणि त्यांना आमची आणखीन एक विनंती आहे की आपण जी हे समायोजन स्थगित करून पुढं ढकलले आहे, यथावकाश आपण त्या समायोजनाची तारीख जाहीर करणार आहात, परंतु आपण प्रमोशन करण्याचा हा जो निर्णय आहे तो लवकरात लवकर घ्यावा. त्याचं त्या पदोन्नतीमधून एकसष्ट शिक्षकांच्या जागा ह्या रिक्त होणार आहेत, कारण एकसष्ट मुख्याध्यापकांची पदं सध्या रिक्त आहेत आणि ती प्रमोशननी भरली जावीत म्हणून सगळ्या संघटनांची मागणी आहे. परंतु याच्यामध्ये दोन मतप्रवाह आपल्याला दिसून येतात की काही अतिरिक्त मुख्याध्यापकांसाठी ही प्रक्रिया त्यांनी थांबवलेली आहे पदोन्नतीची, की त्यांना जागा मिळाव्यात आणि त्यांचा हक्क आहे म्हणून हे समायोजन आम्ही करणार आहोत, अशा प्रकारचं त्या ठिकाणी वातावरण निर्मिती केलेली आहे. परंतु आमचं असं म्हणणं आहे की तुम्ही अगोदर पदोन्नत्या करा, पदोन्नत्या केल्यानंतर ज्या शिक शिक्षकांच्या जागा रिक्त होतील, समायोजन व्यवस्थित होतील आणि जे कोणी अतिरिक्त मुख्याध्यापक राहिलेले आहेत ज्यांना जागा मिळाली नाही, हे आगामी जानेवारी एकतीस जानेवारी नंतर जे रिटायर झा होणारे बरेचसे मुख्याध्यापक रिटायर होणार आहेत त्या जागा होणार आहेत. त्याचप्रमाणे पुढच्या फेब्रुवारीमध्ये मार्चमध्ये रिटायरमेंट आहे, तर त्या रिटायरमेंटमध्ये त्या जागा त्यांना मी निश्चितपणे मिळतील. हा हा सगळा संभ्रम दूर होईल. त्यामुळं पदोन्नत्या जर केल्या नाहीत तर तुम्हाला सांगतो हा विषय जशाच्या तसा राहणार आहे. त्यामुळं आपला लढा संपलेला नाही. त्यामुळं सगळ्या अतिरिक्त शिक्षकांना, सर्व शिक्षक स समन्वय समितींना मी एक आवाहन करतो की आपल्याला सजग राहायचं आहे, आपल्याला हा लढा चालू ठेवायचा आहे. नित्यनियमानं ज्या ज्या वेळेस समन्वय समिती आपल्याला बोलवेल त्यावेळेस समन्वय समितीच्या संघर्ष समितीच्या बैठकीस आपण उपस्थित राहा आणि काय जे नियोजन लढ्याचं होईल त्याला तुम्ही सहकार्य करा, पाठबळ द्या. सगळ्यांचे आभार, धन्यवाद.
अ, आज अ, जिल्हा समन्वय समिती जिल्हा समन्वय शिक्षक समितीच्या पाठपुराव्याने जो समायोजनाचा जो घाट घातला होता तो घाट आज अ, बऱ्यापैकी उतरला आणि आपल्याला समायोजन हे यथावकाश पुढं करायचंच आहे, होणार आहे. तत्पूर्वी आपल्या जिल्ह्यातील ज्या पेंडिंग ज्या समजा पदोन्नत्या आहेत त्या त्या होणे तत्काळ गरजेचे आहे. आणि हा जो लढा उभारला आजच्या या, या दिवसामध्ये तो लढा सर्वांच्या सहकार्याने अतिशय यशस्वीरित्या पार पडला. समन्वय समितीचे सर्व सदस्य, सर्व शिक्षक, अ, महिला, सर्व शिक्षक बंधू यांनी या लढ्यामध्ये मोलाचं असं सहकार्य केलं. या हा लढा यशस्वीपणे राबवण्यासाठी सर्वांनी सहकार्य केलं, त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो. आणि असंच आपल्या सर्वांना सहकार्य क करून समन्वय समितीला सहकार्य करून आपण पदोन्नत्या यशस्वीपणे पुढे राबवत राबव राबवील, अ, प्रशासन राबवेल आणि त्यानंतर समायोजन होईल. तर सर्वांनी या कामी सहकार्य केल्याबद्दल सर्वांचे आभार.